जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला किती हप्ते मिळणार तुमच्या मोबाईलवरून लगेच तुम्ही पाहू शकता. एका मिनिटामध्ये तुम्ही मित्रांनो तुमच्या मोबाईलवरून ही सर्व माहिती मिळवू शकता. तुम्हाला जास्त काही करायचं नाही, तुम्हाला फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, न स्किप करता. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगलवरती यायचं आहे आणि ते तुम्हाला महा DBT NSMNY याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला बक्कळ अशा वेबसाईट खुलून येतील, पण तुम्हाला इथे दुसऱ्या नंबरची बेनिफिशरी स्टेटस नावाची जी वेबसाईट आहे इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असं काही इंटरफेस खुलून येईल. इथे तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, एक रजिस्ट्रेशन नंबर, दुसरा मोबाईल नंबर. तुम्ही या दोन्हीपैकी कोणताही ऑप्शन वापरून तुमचं जे काही नमो शेतकरीचा बेनिफिशरी स्टेटस आहे, तुम्हाला किती हप्ते मिळणार, तुमचा हप्ता मागील स्थगित आहेत किंवा मागलचा पहिला हप्ता तुम्हाला मिळाला का नाही, सविस्तर माहिती पाहू शकता. मग तुम्ही ते रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर, तुम्ही तर मित्रांनो मी पाहणार मोबाईल नंबरवरून. तर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. व त्यानंतर तुम्हाला इथे खाली दिलेला कॅप्चा देखील टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर तुम्हाला खाली गेट डेटावरती क्लिक करायचं आहे आणि पहा मित्रांनो, तुम्हाला सविस्तर माहिती दिली आहे. वर तुम्हाला तुमचं फार्मर नेम देईल, फार्मरचं father name, mobile number, state, district, village, town, home address, registration number, registration date, Aadhaar demo, नंतर मित्रांनो land seeding status, eligibility status व सर्व काही इथे माहिती दिलेली असेल. व खाली देखील तुम्हाला पेमेंट स्टेटस दिलेली आहे, बँक नेम म्हणजे कोणत्या बँकेमध्ये तुमचा नमोचा हप्ता येईल. त्यानंतर तुम्हाला क्रेडिट डेट देखील दिलेली आहे, कोणत्या दिवशी तुमचा नमोचा पहिला हप्ता आलेला होता, सविस्तर माहिती ते दिली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा नमोचा हप्ता कधी पडला होता व पुढे किती पडतील सविस्तर माहिती पाहू शकता.